आपण फक्त कांतारा कांतारा करून बोलतो, तर आपल्या Konkan आत पण अशा खूप परंपरा आहेत ज्या आपण पुढे नेल्या पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक तरुणाची आहे.
निवृत्ती हा खांद्यावरी तो पाण्याचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी तो पाण्याचा हात धरी.
नमस्कार मित्रांनो, घेताय ना आनंद आपल्या guhagar तालुक्यातील अडूर गावातील आगीतून धावणाऱ्या शंकासुराचा. गावातली पोरं तर शंकासुरासोबत अगदी ठेका धरून तालात सुरात फाका मारत नाचतायत. आता मी माझी बडबड थांबवतो आणि थेट जातो पड्याळवाडीत. तिथूनच खरा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. मंदिरातील सगळ्या तयारी झाल्यानंतर आता आपण आलोय ते मांड भरण्याच्या कार्यक्रमाला. इथे मांड भरला जातो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात होते.
माझ्या देशाला गोपागो चकव्यालो हरिवर गुलाल फेकितो, पागो पागो चकव्यालो हरिवर गुलाल फेकितो. नाचत आले गणपती, नाचत आले गणपती पायी घांगूर आवाजत, नाचत आले गणपती पायी घांगूर आवाजत. पाहता लोचने सुख झाले हो साधने. तुम्हा झाले कुरवालान संगे गोपाळांचा मेळा. पागो पागो चकव्यालो हरिवर गुलाल फेकितो. निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी, निवृत्ती हा खांद्यावरी सोपानाचा हात धरी.
गावला.
देवी.
आमच्या सुकायला सोन्याचा तुडा रे सुंकादी माते की जय. माया सरस्वती पोरते माया सरस्वती मौवाची पांगती.
तर मित्रांनो, पडाळीतली holi आहे ना ती बघितली, जबरदस्त अनुभव होता. पहिल्यांदाच मी तिकडची बघितली, मागच्या वेळी आलो ती भाटीवरची बघितली. आणि आता इथे विश्रांती घेणार आहेत सगळे जे खेळ करणारे आहेत ना ते सर्व इथे विश्रांती घेतील. त्यांच्याकडनं आपण थोडीफार माहिती जाणून घेऊया. आता आपल्यासोबत आहे संदेश दादा. संदेश दादा, कसा अनुभव आहे?
अरे भारी भारी, म्हणजे स्पिरिच्युअल एनर्जी असते shimgaमध्ये, ते एक्सपिरियन्स करायला इकडे मिळते. प्रचंड हाराचं वजन, परत तो कमरपट्टा असतो आपल्या झांजाचा, घुंगराचा तो, आणि एवढा वजनी ड्रेस, जवळजवळ 10 किलो अंगावर वजन घेऊन जो sankasur असतो ना, तो कसं म्हणजे आपल्यासारखी माणसं असतात, पण तेवढं धावणं म्हणजे त्यांच्या मागे कुठली तरी वेगळी शक्ती काम करते, एवढं मात्र खरं.
घुंगरू असतो, ती दैवी एनर्जीच. नक्कीच मित्रांनो, हाच अनुभव घ्यायचा आपल्याला आजच्या व्हिडिओत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
बरं, आता आपल्यासोबत जे संकासुराचा साज घालतात ते साहेब आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय भावना असते हा साज घातल्यानंतर, किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माणूस म्हणून आत जेव्हा संकासुराचा टोप घालता तेव्हा तुम्ही तुम्ही असता की तुमच्यामध्ये sankasur असतो?
ते काय ही परंपरा पूर्वजांनी चालवली, ती आता आम्ही चालवतो.
बरोबर बरोबर
आणि हा ड्रेस अंगात घातला देवाचा आणि आगीत गेलं काय आणि बाहेर असलो काय, आम्ही स्वतः आम्हाला भाम राहत नाही, हा देवाचाच असतो नसतो.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही नसता.
आणि आणि
संकासुराचा साज काढल्यानंतर थोडंसं जाणवतं का sankasur आहे बाकी?
जोपर्यंत आम्ही आमची गादी असते तोपर्यंत आम्ही गादीवर असला, उतरल्याच्या नंतर कपडे ड्रेस हा उतरला की तिथे त्या आवारात राहिला तर काय ना थोडासा थकवा येतो.
हा हा,
बाहेर गेल्याच्या नंतर त्याच्यात आवारातले बाहेर गेलो तर मग थोडासा थकवा असं वाटतो, एवढा वाटत नाही.
पण sankasur असल्याचं जाणवतं का अंगात?
हा तो जाणवणारच शंका नाही ना, अंगातली जात नाही.
तो लवकर जात नाही की कसं काय, किती दिवस असतो? बरोबर
एवढा आहे की जोपर्यंत हे आपलं सहज उतरत नाही अंगातला, जोपर्यंत अंगात तो जात.
बरोबर. बरं,
ह्या वर्षी तुमचा पहिलाच अनुभव होता, नवसाचा होता, त्याबद्दल तुमचा अनुभव काय आहे?
खरं तरी परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे, आता पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि मला जास्तीत जास्त तरुणांना आवाहन करायचं आहे की अशा ज्या काही परंपरा आहेत, आपण फक्त कांतारा कांतारा करून बोलतो, तर आपल्या कोकणात पण अशा खूप परंपरा आहेत ज्या आपण पुढे नेल्या पाहिजे आणि ही जबाबदारी प्रत्येक तरुणाची आहे. मला वाटतं की प्रत्येक कोकणातल्या तरुणाने आपापली, कोकणातल्याच नाही महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने आपली परंपरा आहे ती पुढे न्यावी, हेच आव्हान.
मागवा मागवा जरा.
हरिवर गुलाल फेकीतो, हरिवर गुलाल फेकीतो.